मग सचिन राव, काय चाललंय, काय नाही?
काय नाही बघ बाबा.
बरं आहे सगळं?
अरे काय बाबा, लय टेन्शन आहे रे माया माग.
अरे टेन्शन कशाचं आहे तुझ्या माग?
अरे शेतात काय उत्पन्न होईना रे बाबा.
अरे मग माहिती घ्यायची शेतीविषयी.
कोण देणार आहे रे माहिती? सगळे आपापल्या कामात बिझी येत.
अरे भेटणार तुला माहिती, तुलाच नाही पुऱ्या शेतकऱ्याला तुम्हाला सुद्धा शेतीविषयी योग्य नियोजन आणि योग्य माहिती भेटणार.
कोण द्यायलाय माहिती आणि कुठं?
सगळ्या नुसती माहितीच नाही, तुला हेलिकॉप्टर मध्ये फिरणार, 6 किलोचं कोंबड आणि सगळ्यात बुटकी म्हैस आणि 30 किलोचं चायना बोकड हे सुद्धा तुला तिथं दाखवणार आहे.
ए बाप रे, तू तर वर्ल्ड टूरचं पॅकेजच घेतलं वाटतं. मग खिसा रिकामा करायचा विचार चालू आहे काय तू?
येड्या, वर्ल्ड टूरच्या पॅकेजची काय गरज आहे? आपल्या परभणीमध्ये आपले स्वर्गीय ऍडव्होकेट शेषरावजी धोंडजी भरोसे यांच्या स्मृती प्रित्यर्थम माननीय आनंद शेषरावजी भरोसे यांनी भव्य संजीवनी कृषी महोत्सव आणि राज्यस्तरीय कृषी प्रदर्शन आयोजन केलंय.
परभणीत नेमकी कुठं रे?
संत तुकाराम महाविद्यालय, वसमत रोड, परभणी. हो, प्रदर्शनाचे भव्य उद्घाटन कोणाच्या हाताने होणार आहे माहिती का? आपले महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या हस्ते होणार आहे. तर मर्दा एवढंच नाही, आपले हरीश चैतन्य महाराजजी याचं कीर्तन सुद्धा होणार आहे आणि लावणी सम्राट हिंदवी पाटील यांची लावणी सुद्धा होणार आहे.
मग काय, 14 फेब्रुवारी ते 17 फेब्रुवारी पर्यंत आपला प्लॅन फिक्सच, आपण जाणारच तिथं.
अरे मी तर जाणारच आहे आणि हो, तुम्ही पण नक्की या.